नमस्कार सर्वांना, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण हिरव्या टमाट्याची रेसिपी. चला तर लागूया कामाला.
इथे मी हिरवीगार अशी टमाटी घेतली आहे. ती आता मी बाऊलमधून बाहेर काढते. आता मी एक टमाटर तुम्हाला कट करून दाखवते. असं हळूवारपणे गोल गोल करत आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. त्याचा एवढा गर निघाला. आपल्याला सुरीच्या सहाय्याने असं हळू हे करायचे आणि बोट घालून आपल्याला त्याच्यामधलं बी काढून घ्यायचे. एवढ्या आकाराचं करायचं आहे. एवढा निघाला गर. आता आपण राहिलेलं बी बोट घालून असं झटकून घेऊया. बघा, याच्यात काहीच नाही आता. अशा प्रकारे आपल्याला हे बघा एवढं बी निघाले. आता मी सगळी टमाटी अशीच कट करून घेणार आहे. इथे पाहू शकता मी सर्व टमाटे कट करून घेतले आहेत. हे पहा, असेच बी अजिबात राहू द्यायचं नाही. एवढं बी निघालेलं आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेत. याच्यात मी लसण, अद्रक, 2 हिरव्या मिरच्या. आता मी हे वाटण काढून याच्या व्यतिरिक्त हे दुसरं वाटण आहे. याच्यात मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आपण जे अद्रक, लसण, खोबरं जे काढलं होतं त्याची मी पेस्ट शेंगदाण्याच्या कुटामध्ये टाकून घेऊया. इथं मी अर्धा चमच लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर 2 चमच, हळद थोडीशी, कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे.
इथं बेसन पीठ घेतलेलं आहे मी, 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. मीठ घ्यायचे, चवीनुसार मीठ. इथं साखर घेतली आहे मी, थोडीशी साखर घ्यायची. आता सर्व एकजीव करून घेऊया. इथं थोडंसं आपण तेल टाकणार आहोत, पाणी अजिबात वापरायचं नाही. इथं मी तेल टाकत आहे, अगदी थोडं तेल टाकायचं आहे. तेलामुळे हे वाटण मस्त सुटसुटीत होतं, चिकट होत नाही. मसाला आधी अगदी सुटसुटीत होतो. असा आपल्याला मोकळा सुटसुटीत मसालाच हवा आहे. असं मिश्रण एकजीव करायचं आहे. आता आपल्याला ह्या टमाट्यामध्ये भरून घ्यायचं आहे. टमाट्यामध्ये भरताना अगदी गच्च प्रमाणात भरायचं आहे आपल्याला, अगदी गच्च अशी भरायचे. हे बघा, असं गच्च आपल्याला मिश्रण भरून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला गच्च भरून घ्यायचे. आता सर्व टमाटे मी भरून घेतलेत. हे बघा, असे गच्चमुच तुम्हाला दिसते ना. हे बघा, बारीक कांदा असा म्हणजे उभा कांदा मी चिरून घेतला आहे बारीक. हे बघा, अशा प्रकारे गचमुच आपल्याला भरून घ्यायचे टमाटे. इथे उभा कांदा चिरून घेतलेला आहे. मस्त असा छान प्रकारे सुरेख आपल्याला करायचं आहे. इथं मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकूया, जिरे टाकूया, थोडंसं हिंग टाकूया, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे थोडा थोडा, थोडीशी हळद आणि आता कांदा टाकूया. पूर्ण कांदा टाकायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण अगोदर मीठ टाकलं होतं.
आणि थोडीशी साखर टाकूया. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं होतं ना ते धुवून घेऊया. जे आपण वाटण काढलं होतं ते यामध्ये धुवून पाणी टाकूया आणि छान हलवून घेऊया. आता आपण टोमॅटो ठेवूया. असे उभे करूनच ठेवायचे आहे, अजिबात पडू द्यायचे नाही, व्यवस्थित असे ठेवायचे, असे गच्च असे ठेवून द्यायचे, मस्त असे उभे करून अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. हे बघा, मी जसं ठेवते ना तसं ठेवायचं तुम्हाला पण. असं त्याचा मसाला अजिबात इकडे तिकडे पडणार नाही. आपण सगळे मसाले टाकले. आता व्यवस्थित आपल्याला इथे 2 किंवा 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आता आपण कुकरचं ढक्कन लावून घेऊया. इथे पाहू शकता आपल्याला 2 किंवा 3 शिट्ट्या काढायच्या आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त काढायच्या नाहीत. तर इथे आता थंड झालेलं कुकर आहे, बघू शकता मस्त असा सुरेख कलर आलेला आहे. मस्त अशी रसरशीत दिसत आहे. तर हे बघा रेसिपी तुम्हाला कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.